मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये टीम बी मध्ये उभी फूट पडलेली आहे, वादाची ठिणगी पडली आहे. खरं सांगायचं झालं तर टीम ए मध्ये पण फूट पडलेले आहे, पण वैभव चव्हाणने ते सावरून नेलेलं आहे. थोडंसं वैभवबद्दल मी बोलतो पहिल्यांदा. बघा, वैभवला ज्या पद्धतीने जी एवी दाखवली त्यामध्ये स्पष्ट जान्हवी आणि अरबाज बोलत होते. जान्हवीचं असं मत होतं की तो आता जो काही गेम आपला कॅप्टन्सीचा जो काही टास्क आहे त्याचा विचार करायचा, तर तो त्या इरिनाबरोबर बसलेला आहे, तो का आता आपल्या टीममध्ये व्यवस्थित खेळणार नाही. अरबाज त्याला सहमती दर्शवतो आणि तो सांगतो की आत्ता त्या ग्रुपकडे तो चाललेला आहे. हे सगळं दाखवल्यानंतर वैभवची जी काही रिॲक्शन होती, खरं तर अपेक्षित होतं की वैभवने तिथं काहीतरी बोलावं, परंतु त्याच्या तोंडातनं शब्द फुटलेच नाही. त्यासाठी जिगरा लागतो, जिगरा, आणि तो त्या डब्यामध्ये किंवा त्या बाटलीमध्ये मिळालेल्या प्रोटीनमध्ये नसतो, तो इथे असतो जिगरा, जो अभिजित सावंतने दाखवला. टीम फूट पडणारच नाही, कारण हा वैभ्या यांना फुसका आहे, फुसका, तो नाही बोलणार. आणि आज सगळं झाल्यानंतर पण ते एकत्रच होते, त्यामुळे हा फुसका बाम काहीच करू शकत नाही. मात्र इथे जिगरा दाखवला तो म्हणजे अभिजित सावंतने. बघा, ज्या पद्धतीने अंकिता वालावलकरचा एवी अभिजितला दाखवला त्यावेळी त्याला खूप दुःख झालं आणि दुःख त्याने ते खरंच व्यक्त केलं. इथे काय झालं होतं तर गेल्या भाऊच्या धक्क्यावरती जो काय हॅशटॅग होता खिलाडी, हा खिलाडी हॅशटॅग त्यांनी त्यावेळी ती सिच्युएशन पाहून निकी तांबोळीला दिला, कारण निकी तांबोळी अगदी बिग बॉसच्या घरामध्ये लेडी बॉससारखी वावरत होती, दिसत होती व्यवस्थित, ते बिग बॉसच्या घरामध्ये खेळ खेळत होती. तर त्यावरती खिलाडी हा किताब त्याने त्यावेळी अभिजितने निकीला दिला. तर ही गोष्ट त्यांच्या सदस्यांना तिथे खटकली. खटकल्यानंतर खूप वेगळ्या पद्धतीने ते लोक घेऊन गेले, फार वेगळ्या वेने गेले. आता इथे डीपी दादाचं असं मत आहे की तो मग का बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आला, तो त्याचं एवढं हिंदीमध्ये नाव आहे. तर यानंतर पॅडी दादा त्याच्यावरती बोलतो की त्याला इथे कॉम्पिटिटर कमी असतील म्हणून तो इथे आला. त्यानंतर अंकिताचं काहीतरी इथे वेगळंच की तो एक मोठा हिंदी शो करून आला, त्याला इथे इन्सिक्युरिटी वगैरे जाणवते. तर याच्यावरती अभिजित सावंतने खूप छान असं भाष्य केलेलं आहे. ते भाष्य मी इथे लिहून घेतलंय. तो इथे सांगताना दिसतो की मला हे जे काही आज भाऊ मी बघितले ते खूप विचित्र, मला खूप वाईट वाटलं. मला जर तुम्ही त्या टीममध्ये ढकललं असतं ना तरी मी तिकडे गेलो नसतो. आणि इथे तो म्हणतो की मला आता नजर भिडवावीशी सुद्धा वाटत नाही या लोकांबरोबर. माझ्याकडे खूप काही आहे, मी खूप काही कमवलं, परंतु माझ्या मराठी माणसासाठी मी इथे आलो, अशा पद्धतीने तो सांगत होता. आणि हे सगळं झाल्यानंतर साहजिकच त्याला वाईट वाटणं हे साहजिकच होतं, कारण आपलीच लोकं जेव्हा आपल्याला अशा पद्धतीने बोलतात त्यावेळी मग तो थोडासा नाराज झाला आणि बेडवरती जाऊन बसला. आता हे सगळी टीम बीचे सदस्य त्याला समजवण्यासाठी गेले की बाबा तू काहीतरी व्यक्त हो, काहीतरी बोल आमच्याशी. तेव्हा अभिजित म्हणाला की मला थोडासा वेळ द्या. याच्यावरती अंकिता ओके लगेच रिॲक्शन. अरे बाबा, तुम्ही त्याला काहीतरी बोललेला आहे, त्याला वेळ तर द्या. एकदमच तुझ्यावर जर एखाद्याने बॉम्ब टाकला अशा पद्धतीचा, मग तुझी काय रिॲक्शन असेल? त्याची रिॲक्शन तेव्हा निघणं हे साहजिकच आहे. अंकिताने आज म्हणजे अभिजितबद्दल तर ती बोललीच, परंतु त्या बारक्याला पण, छोट्या पुढाऱ्याला पण आज ती भरपूर बोलली. म्हणजे याच्या कानाखाली वाजवावं असे हात माझे शिवशिव करतात ज्या पद्धतीने ती बोलत होती ना. पण तशी सिच्युएशन होती, त्या बारक्याने लयच गोंधळ घातलेला त्या छोट्या बाळाच्या टास्कमध्ये आहे ना, खूप गोंधळ घातला होता. त्यावेळी ती सिच्युएशन तशी होती, त्यामुळे ती अंकिता बोलली. परंतु त्या रागाच्या भरात तिचा पण फ्लो असा फार वाहत गेला आणि त्याला डीपी दादाने साथ दिली. आता इकडे टीम बीचे सदस्यसुद्धा अंकितावरती नाराज आहेत आणि तिकडे टीम एचे सदस्यसुद्धा अंकितावरती नाराज आहे. ज्या पद्धतीने तो घनश्याम बोलत होता, त्यानंतर तो तिकडून वैभव आला, तो सांगतो की अंकिताच मुख्य कारण आहे. आता इथे टीम बी फुटण्यामागं सुद्धा अंकिताच हे महत्त्वाचं कारण आहे. आता याच्यावरती अभिजित सावंत का स्टँड घेतो हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण मला असं वाटत नाही की अभिजित सावंत जास्त वेळ हे धरून राहील आणि या लोकांनी पण जास्त ताणू नये, विशेष करून अंकिताने. आणि मला असं वाटतं ना की अंकिता ज्या पद्धतीने सांगते की त्याला घरामध्ये इन्सिक्युरिटी वाटते, पण मला जास्त इन्सिक्युरिटी अंकितामध्येच वाटते. सतत ती कॉमेंट्री करत असते ना. बघा, टीम बीमध्ये जास्त कोणाचं असं डोकं चालत नाही कुठल्याही टास्कमध्ये, पटकन त्यांना टास्क समजत नाही, समजायला खूप उशीर लागतो. त्या अगोदर काहीतरी अभिजित रणनीती आखतो, सगळ्यांना एकत्र घेतो आणि बोलतो त्यांच्याशी, आपण असं करूया तसं करूया. आता याच्यावरती अंकिताचं काहीतरी एक वेगळी टिप्पणी असते, काहीतरी बोलणं असतं आणि ते प्रत्येक वेळी जाणवतं. मला असं वाटतं ना की तुम्ही दोघेही टीम बीमध्ये थोडेसे डोकेबाज आहात, तर दोघांनी मिळून ती टीम सांभाळा, चांगला गेम खेळा, चांगला गेम खेळाल तुम्ही आणि त्या लोकांना टफ द्या. आता त्यांच्यामध्ये बघा, एखादा टास्क दिला ना की ते 4 जणांपैकी निदान 3 जणांना तरी तो पटकन गेम कळतो. वैभवला आपण सोडून देऊ, पण बाकी 3 जणांना गेम पटकन कळतो आणि ते लगेच क्विक ॲक्शनमध्ये येतात, निदान ती निकी तरी. तर तसं या ग्रुपमध्ये दिसत नाही आहे. तर अभिजित सावंत थोडासा प्रयत्न करतो, तर त्याला या लोकांनी साथ देणं गरजेचं आहे. जर अंकिता पुढे आली तर अभिजित सावंत आणि टीमने साथ देणं गरजेचं आहे. तर असं कुठेतरी दिसत नाही आहे. अभिजित बोलल्यानंतर लगेचच ही अंकिता आहे ही थोडीशी इन्सिक्युअर होते, हे मात्र प्रत्येक वेळी दिसून येतं. आज पण जेव्हा अभिजितला जेव्हा समजावणं गरजेचं होतं त्यावेळी अंकिता ही पाठी होती आणि तो बोलला की मला थोडासा वेळ द्या, तेव्हा बोलते ओके, म्हणजे झालं. थोडं समजून घ्या, एकत्र व्हा. आता तुम्हाला एकत्र येऊन ग्रुपने खेळणं गरजेचं आहे. इंडिव्हिज्युअल खेळ जेव्हा दाखवायचा तेव्हा दाखवा, पण एकत्र या. आज मात्र थोडीशी टार्गेट झाली ती म्हणजे अंकिताच. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. काय वाटतं तुम्हाला, अभिजित सावंत हा वेगळी चूल मांडेल का, काय एकत्र येईल, हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.